हिरव्यागार वनराईने नटलेला डोंगर आणि स्वच्छ व निळाशार समुद्र, समुद्रकिनारी डोलणाऱ्या नारळी पोफळीच्या बागा, पायाला मुलायम वाटणारी रुपेरी वाळू आणि याच वाळूच्या किनाऱ्यावर वसलेले सुंदरसे कौलारू हरिहरेश्वरचे मंदिर. नमस्कार मित्रांनो, माझं नाव पवन घारे. स्वागत करतो तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. आज आपल्या वेळास कासव महोत्सवच्या दुसऱ्या दिवसाच्या आयटिनरीमध्ये आपण जाणार आहोत श्री क्षेत्र हरिहरेश्वरला. सकाळी आवरून ब्रेकफास्ट करून होमस्टेला निरोप दिला व थेट निघालो हरिहरेश्वरच्या दिशेने. सकाळचं वातावरण भरपूर आल्हाददायक वाटत होतं. वेळासमधून निघून बानकोट येथून वेसावी येथे जाऊन आपल्याला फेरीबोट पकडून हरिहरेश्वरला जाता येतं. बानकोट गावचं नैसर्गिक सौंदर्य पाहत असताना या पाटीवर लक्ष गेलं. आंबे तोडू नये म्हणून झाड मालकाने एक आंबा तोडल्यास तीन हजार रुपयाचा दंड लावला होता. बघता बघता आम्ही फेरी पॉइंटवर पोहोचलो. आमचा नंबर यायला अजून भरपूर टाइम होता. मग काय, सावित्री नदीच्या किनारी जाऊन हा नजारा पाहिला. हा आमचा टूर लीडर विनय याने काही सूचना दिल्या व त्यानंतर आम्ही एक ग्रुप गेम खेळलो. एक मछली पाणी में गई करता करता आमची पाण्यामध्ये जाण्याची म्हणजेच फेरीमध्ये जाण्याची वेळ आली. मी तर वर येऊन एक मस्त जागा पकडली, पण माझ्या नवीन मित्रांनी कहरच केला.
ट्रेन भेटली नाही म्हणून काय झालं, ट्रॅव्हलरच्या छतावर बसून छया छया करण्याची मजा मात्र त्यांनी भरपूर लुटली. सावित्री नदी ओलांडून आम्ही पोचलो हरिहरेश्वरला. रायगड जिल्ह्यातील श्री क्षेत्र हरिहरेश्वर हे स्थान दक्षिण काशी म्हणून प्रसिद्ध आहे. हरिहरेश्वरला भारतातील एक महत्त्वाचे तीर्थस्थान मानले जाते. हे गाव ब्रह्मगिरी, विष्णुगिरी, शिवगिरी, पार्वती या चार टेकड्यांच्या कुशीत आहे. गावाच्या उत्तरेकडे हरिहरेश्वराचे देऊळ आहे. या क्षेत्रास भगवान विष्णूंचा आशीर्वाद मिळाला असल्याचे मानले जाते. त्यामुळेच याचा संदर्भ देवघर किंवा देवाचे निवासस्थान असाही केला जातो. श्री क्षेत्र हरिहरेश्वर हे शिवस्थान पेशव्यांचे कुलदैवत आहे. येथे असलेली काळभैरव आणि श्री योगेश्वरी यांची देवळे देखील महत्त्वाची स्थाने आहेत. बळीराजाकडून तीन पावले भूमी घेताना वामनाने ठेवलेले दुसरे पाऊल हरिहरेश्वरापासून सुरू झाले अशी आख्यायिका आहे. दुसरी एक आख्यायिका अशी आहे की अगस्ती मुनी शांततेच्या शोधात भ्रमण करत होते, तेव्हा हरिहरेश्वरातील चार स्वयंभू लिंगाच्या दर्शनाने त्यांचे मन शांत झाले. या दोन्ही देवळात दर्शन घेतल्यावर कराव्या लागणाऱ्या प्रदक्षिणेचा मार्ग डोंगर आणि समुद्राजवळच्या खडकांवरून जातो. या मार्गावरील शे दीडशे पायऱ्या खाली उतरून त्या डोंगराची प्रदक्षिणा केली जाते. या संपूर्ण प्रदक्षिणेचे अंतर एक कोस असल्याने तिला कोसाची प्रदक्षिणा असे म्हणतात.
या क्षेत्राला नयनरम्य असा समुद्रकिनारा लाभला आहे. या मार्गातून दिसणारा समुद्र आणि तिथले सृष्टी सौंदर्य डोळ्याचे पारणे फेडणारे आहे. येथे फेसाळणाऱ्या समुद्राच्या लाटा आणि त्या लाटांचा नाद आपल्या कानात घुमू लागतो. त्या लाटांची लय आपल्या तरंगातून दिसू लागते. या सागराचे संगीत ऐकताना मन शांतावते. आयुष्यातील चिंता काळजांना तात्पुरता का होईना पूर्णविराम मिळतो. समुद्राच्या त्या खडकातून चालताना खूप भारी वाटत होतं. समुद्राचं पाणी आदळून आदळून झालेल्या या खडकावरील नक्षीकाम अतिशय सुंदर दिसत होतं. प्रदक्षिणा पूर्ण झाल्यावर दुपारच्या उन्हात हा मस्त जिरा सोडा पिला व गेलो जेवायला. कोकणात येऊन जर मासे खाल्ले नाहीत तर काय खाल्लं? ही चविष्ट अशी सुरमई थाळी खाऊन जेवण संपवलं. जेवण संपवून मुंबईकडे निघालो.
लड़की है या जादू,
है या नशा, पास वो आए तो चुपके में देखूं जरा,
रुक जा ओ दिल दीवाने, तो मैं का।
रुखसाना दो बातें करके चली जाना, ये मौसम है दीवाना।
प्रवासात अंताक्षरी खेळता खेळता कधी आम्ही मुंबईत पोहोचलो ते कळलं सुद्धा नाही. कोकणचं हे सौंदर्य, समुद्र किनारा, समुद्रात जाणारे हे नवीन मित्र व तीर्थक्षेत्र, तसेच अनोळखी मित्र परत कधी भेटू सांगता येणार नाही, पण आठवण मात्र आयुष्यभर राहील. हा विचार मनात आला आणि ट्रिपला निरोप दिला. तर मित्रांनो, जर तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहिला असेल तर नक्कीच तुम्हाला आवडला असेल. अजून अशाच ट्रॅव्हल स्टोरीज पाहण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका आणि या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा तुमच्या मित्रांसोबत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.